सर्वांना नमस्कार. माझे नाव प्रणिती प्रवीण लाजुरकर. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव Vidya Vikas education society प्राथमिक शाळा वांगणी. आज मी तुम्हाला अशा एका महिलेबद्दल सांगणार आहे जिने हजारो महिलांना त्यांच्या आयुष्याचा खरा अर्थ समजावला, पण स्वतः मात्र असह्य दुःख, वेदना आणि त्रास सहन करत जगली. ज्या काळात मुलींना शिकणं पाप मानलं जात होतं, ज्या काळात स्त्रियांचं काम फक्त मूल आणि चूल इतकंच मानलं जायचं, ज्या काळात शूद्रांना माणूस समजलं जात नव्हतं, अशा अंधकारमय वातावरणात तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे आई लक्ष्मीबाईंच्या पोटी एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचे नाव होते सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले नऊ वर्षांचे असताना त्यांचा विवाह तेरा वर्षाच्या ज्योतिबा फुले यांच्याशी लावून दिला गेला. जेव्हा जे लग्नाच्या काही वर्षानंतर ज्योतिबा फुले यांनी हेरले की आपल्या पत्नीमध्ये शिकण्याची जिद्द आहे आणि तिथून त्यांचे शिक्षण सुरू झाले, सर्वांच्या विरोधात जाऊन. त्या काळात स्त्रीने शिकणे म्हणजे समाजातील मानसिक गुलामगिरीवर थेट आघात होता. सावित्रीबाई फुले भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सा हो, आपल्या भारतात हजारोंच्या संख्येने शिक्षिका उपलब्ध असतील, पण त्या काळात ती एकटी होती. सावित्रीबाई फुलेंनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. काय वाटतं तुम्हाला, लोकांनी टाळ्या वाजवल्या असतील? तर नाही. लोकांनी त्यांच्या अंगावर शेण, चिखल, दगड इत्यादी फेकलं. त्यांना रस्त्यातून चालूही दिलं जात नव्हतं. तेव्हा त्यांना दोन साड्या बदलाव्या लागत होत्या, एक शाळेत जाताना आणि एक शाळेत पोहोचल्यावर. याचे कारण असे की सावित्रीबाईंनी सावित्रीबाई जेव्हा अंग शा शाळेत जाताना त्यांच्या अंगावर जे काही फेकले जाई त्यामुळे त्यांची साडी खराब व्हायची. एक स्त्री शिक शिक्षण घेते म्हणून तिचा इतका छळ का? ती त्यांना शिकवायलाही मिळत नव्हतं. शिक्षक नव्हते, जागा नव्हती, तरीही त्यांनी मुलींना रस्त्यावर शिकवलं. त्यांचं म्हणणं होतं, शिक्षण हेच खरं श शस्त्र आहे. पण त्या काळच्या काही लोकांना त्यांना शिव्या दिल्या, त्यांच्या अंगावर चिखल फेकले आणि म्हणत होते, ही बाई समाज बिघडवते. सावित्रीबाई फुलेंचे पती महात्मा ज्योतिबा फुले ह्यांनाही समाजाने शंभर वेळा झोडपले, पण तरीही त्या दोघांनी एकमेकांची साथ सोडली नाही. आजच्या प्रे आजच्या प्रेमाच्या महत्त्व सांगणाऱ्या पिढीला हे कळायला हवं होतं. हीच खरी पार्टनरशिप, जिथं दोघंही एकमेकांसाठी समाजाशी लढत होते. सावित्रीबाईंचा संघर्ष केवळ शिक्षणापुरताच मर्यादित नव्हता, तर त्यांनी विध जेव्हा स्त्री विधवा व्हायची तेव्हा मनुस्मृतीच्या नावाखाली तिला नरकात ढकललं जायचं. पण सावित्रीबाईंनी या सर्वांना आधार दिला आणि त्यांना जगण्याचा नवीन हक्क दिला. ती म्हणायची, सा मुलींच्या पायात ज्या साखळ्या बन बांधल्या आहेत त्या मी तोडणार. पण प्रश्न असा आहे की त्या साखळ्या खरंच तुटल्यात का?
मुलींना आजही शाळेत पाठवताना विचार केला जातो. लग्नाचा दबाव, चाकोरीची बंदिस्त स्वप्न हे सगळं आज आपण अनुभवत आहोत. सावित्रीबाई फुलेंनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. पण काय मिळालं त्यांना? सन्मान? नाही. त्यांना मिळाला फक्त दुःख, संघर्ष आणि समाजाचा अपमान. सावित्रीबाई, आज मी इथे उभी आहे, चेहऱ्यावर आत्मविश्वास, हे सगळं कोणाच्या क्रांतीमुळे? तर सावित्रीबाईंच्या क्रांतीमुळे. पण प्रश्न असा आहे की त्यांची क्रांती आपण पुढे नेतो का? आपण त्यांची क्रांती पुढे नेतो का? जर आपल्याला त्यांना आदर्श बनवायचं असेल तर त्यांचा पुतळा उभा करू नका, त्यांचं स्वप्न उभं करा. सावित्रीबाई फुले फक्त शिक्षिका नव्हत्या, त्या एक क्रांती होत्या. सावित्रीबाई त्या एक त्यांनी बाईला अबला नाही तर सबला बनवलंय. त्या त्या एक स्त्री कवी, सामाजिक कार्यकर्ता, तत्वज्ञ आणि पहिली महिला शिक्षिका होत्या. आपल्यावर त्यांचे ऋण आहे, कारण की त्या नसत्या तर आपल्याला शब्द मांडण्याची, आपला अनुभव मांडण्याची संधी देखील नसती. म्हणूनच मी म्हणते, सावित्रीबाई फक्त एक नाव नाही, ती एक जिवंत प्रेरणा आहे. आजच्या एकविसाव्या शतकात संगणकाच्या युगात आपण जगत आहोत, तंत्रज्ञानाच्या युगात जगत आहोत, पण मला असे वाटते की सावित्रीबाई तुमच्या प्रेरणेची आताही आम्हाला गरज आहे. सावित्रीबाई फुले क्रांतीज्योती यांना माझा कोटी कोटी प्रणाम व मानाचा मुजरा.